CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
किरणापूरच्या प्रेरणा सार्वजनिक वाचनालयात ग्रंथ प्रदर्शन संपन्न. रामटेक तालुक्यातील किरणापूर येथे वाचन संकल्प महाराष्ट्राच्या या उपक्रमांतर्गत प्रेरणा सार्वजनिक वाचनालय, डॉक्टर आंबेडकर चौक, किरणापूर येथे दिनांक तीस ते एकतीस डिसेंबरला ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले. तरी परिसरातील नागरिकांनी ग्रंथ प्रदर्शनाचा लाभ घेऊन वाचन संकल्प चळवळ यशस्वी करण्याचं आवाहन प्रेरणा सार्वजनिक वाचनालयाचे ग्रंथपाल तथा प्रबोधनकार भीम शाहीर प्रदीप कडबे यांनी केले. या प्रसंगी आनंद कडबे, पार्थ कुथे, प्रदीप कडबे, शुभम कडबे, वंश लांजेवार, निधी कडबे, उत्कर्ष कडबे मोठ्या संख्येने वाचक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.